भारतीय जनता पक्षाच्या वतीने महाराष्ट्र आणि देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि अकोला जिल्ह्यामध्ये आमदार रणधीरभाऊ सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळेजी, खासदार अनुप धोत्रेजी, खासदार हरीश पिंपळे, खासदार आमदार वसंत खंडेलवाल, भारतीय जनता पक्षाचे महानगराचे अध्यक्ष जयंत मसने आणि संतोष शिवरकरजी यांच्या मार्गदर्शनात, किशोर पाटील, तेजराव थोरात यांच्या मार्गदर्शनात अकोला जिल्ह्यात सात हजार दोनशे बेचाळीस वेगवेगळ्या धार्मिक क्षेत्रामध्ये, अध्यात्म क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, गोसेवामध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे अशा गुरुवर्णांचा सत्कार, ज्यांच्याकडून शिकवण मिळते, ज्या आपली देशाची परंपरा आहे, दत्त गुरूंनी चोवीस प्रकारचे गुरु केले होते, त्याच पद्धतीने या समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगार असेल, उद्योग क्षेत्रातील असेल, वेगवेगळ्या क्षेत्रातील अशा सगळ्यांचं अकोला जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी, भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती सगळ्या क्षेत्राच्या वतीने विविध आघाड्या ज्या आहे आणि बावन्न सेलच्या वतीने अकोल्यात हा कार्यक्रम सुरू आहे आणि या कार्यक्रमाला सगळ्यांचा आशीर्वाद घेणे हा एक उद्देश आहे. गुरुपौर्णिमा ही सनातन धर्माची महत्त्वाचं उत्सव असल्यामुळे क्षेत्रात ज्यांच्याकडून शिकायला भेटतात अशा सगळ्यांच्याकडून सत्कार करण्याचा हा कार्यक्रम.